नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. नाशिक जिल्हा हवामान अंदाज आणि महाराष्ट्र हवामान अंदाज या हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, मी मागचा जो व्हिडिओ दिला होता त्याच्यामध्ये सांगितलं होतं की आठ तारखेपासून नाशिक जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर आज नाशिक जिल्ह्यात पाऊस सुरू झाला. तर बऱ्याच शेतकरी बांधवांनी सांगितलं की कशा भाऊ तुम्ही जो स्क्रीनवरती किंवा बोर्डवरती जो समजून सांगता त्या पद्धतीने आम्हाला एकदा परत असं समजून सांगा की पावसात जो खंड पडला त्याचं कारण काय असावं. बघा, नासा गिब्स ऑब्झर्वेटरी ही जी संस्था आहे किंवा इस्रो आहे आपली इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, या यांनी एक रिव्हील दिला आहे दोन दिवसापूर्वी की जे जे ॲटमॉस्फिअरमध्ये जे एरोसोल आहे म्हणजे डस्ट पार्टिकल म्हणतो आपण त्याला, ह्या डस्ट पार्टिकलमुळं काय होतं, जे क्लाउड फॉर्मेशन होतं एका लेअरमध्ये त्याच्यावरती परिणाम झाल्यामुळे ढगांची एक वेगळ्या टाईपचे ढग निर्माण होतात आणि ते ढग बघा तुम्ही नाशिक जिल्ह्यातच विचार करायचा झाला की काही गावामध्ये जोरदार पाऊस झाला तर काही गावामध्ये थेंबसुद्धा पाणी झाला नाही. तर याच्या का याचं कारण देखील इस्रोने सांगितलं की जी इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन संस्था आहे तिने तो रिव्हील दिला. त्यानुसार एरोसोलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही कार्बनिक संयुग असू द्या की अणुभट्टे असू द्या की औष्णिक जलविद्युत केंद्र आहे यांच्यापासून सिक्रेशन होणारे जे काही कार्बनचे पार्टिकल्स असतात किंवा अनेक क्लोरीन आणि ब्रोमिन सारखे वायू आहे त्यांच्यामुळे जे काही वातावरणामध्ये एक लेअर पसरला आहे आणि टेम्परेचर जे वाढलं आहे सध्या या टेम्परेचरमुळं वातावरणावर परिणाम झाला आहे आणि अशा पद्धतीचा जो पाणी आहे एक समान वितरण हे पावसाचं होत नाही. अगदी दोन किलोमीटरच्या गावामध्ये जोरदार पाणी होतो आणि दोन किलोमीटरपर्यंत थेंब पाणी नसतो. त्याच्यामुळं आम्ही जे काही मॉडेलचा हवामानाच्या ज्या काही प्रणाली आहेत यांचा अभ्यास करून जो हवामान मांडण्याचा प्रयत्न करतो तर त्याच्यामध्ये हे जे ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट आहे फार मोठा रोल सध्या आपण प्ले करू राहिलो. बघा आता मी जे बोर्डवरती हा एक अप्रमाणित नकाशा काढला आहे, इंडियन सब कॉन्टिनेंटल म्हणजे उप भारतीय उपखंड, याच्यामध्ये मी हा जो हे जे मानचित्र आहे याच्यामध्ये स्केच केला आहे, फक्त त्या स्केचनुसार देण्याचा प्रयत्न करतो की तुम्हाला समजावं म्हणून हा एक अप्रमाणित किंवा त्याच्यात सगळे देश आपण मेन्शन केलेले नाही, सगळे देश दाखवले नाही, फक्त आपल्याला जेवढी माहिती घ्यायची त्याच्यामुळे इंडिया आणि भारत, भारताच्या आसपासचं जे काही अरबी समुद्र, बंगाल उपसागर, हिंदी महासागर आणि आफ्रिका खंड आणि ऑस्ट्रेलिया आणि हा जो पट्टा आहे हा विषुववृत्तीय पट्टा आहे. तुम्ही मोबाईलच्या स्क्रीनवर बघू शकता की मान्सून संपूर्ण भारतात कव्हर केलं आहे भारताला. नॉर्दर्न लिमिट्स ऑफ आपण ते म्हणतो की जे मान्सून जे अपडेट देतं, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट जे देतं की साऊथ वेस्ट मान्सून जो आहे त्याचं जे नॉर्दर्न लिमिट आहे त्याच्या क्रॉस करून पूर्ण भारतामध्ये मान्सून पसरला आहे. स्क्रीनवर बघू शकता तुम्ही तो. आता गोष्ट कशी आहे की मी जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की चार सिस्टम बनणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये, चार सिस्टम इथं लो प्रेशर बनणार आणि ते लो प्रेशर इकडे मूव्ह करणार. आज जे लो प्रेशर बनलं होतं तर ते काल बुलढाण्याकडे जामखेड वगैरे त्या परिसरात जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी झाला आणि आज देखील तिकडे पाऊस होता. ते जसं जसं मूव्ह करतं तसं तसं त्याचा जो ट्रॅक आहे तो पाऊस देत असतो. आता बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर डेव्हलप होतं आणि ते जेव्हा इकडं फॉर्मेशन होतं मा मध्य भारतातून तेव्हा आपल्याकडे पाऊस येतो. पण जवळजवळ आज नामपूर नंदुरबारवर त्या साईडला पाऊस होता. तर जाताना ते मध्य भारतातून भारताच्या मध्य मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीच्या आसपास असं जाणार तर त्या काळात पाऊस येतो. तर मी मागच्याच एस एम एसमध्ये मेन्शन केलं होतं की पाऊस खूप काही मोठा नसणार आहे नऊ आठ नऊ दहा अकरा तारखेला. तर लो प्रेशर एरियामुळे पाऊस वाढणार. बघा आता आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी बराचसा चांगल्या स्वरूपाचा पाऊस झाला. तर उद्या दहा तारीख, उद्या देखील नाशिक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस होणार. अकराला देखील पावसाचे चान्सेस, अकरा जुलैला देखील पावसाचे चान्सेस आहे. आता बघा काय होतंय, जो वीक मान्सून आहे त्याच्या संदर्भात माहिती देऊन मी तुम्हाला पुढचं जी सिस्टम आहे सोळा तारखेपासून जो पाऊस येणार तो सांगतो. बघा आपल्याकडे जो काही पाऊस येतो हा पाऊस हा नैऋत्य मोसमी पाऊस पाऊस असतो. हा कुठून येतो? इथं मादागास्कर नावाचा एक देश आहे छोटासा. आता ही विषुववृत्तीय रेषा, इक्वेटर रिजन, म्हणजे हा जो विषुववृत्तीय पट्टा आहे हा पट्टा विषुववृत्तीय पट्टा आहे. ऑस्ट्रेलिया या बाजूला, आफ्रिका आणि इकडं भारत. आता इथे काय असतं, इथे एक क्रिया घडत असते. इथे जी पृथ्वीचा ध्रुवीय अक्ष म्हणते याला, मध्य बिंदू किंवा विषुववृत्तीय पट्टा, हा इथे एक जी ट्रेडविंड वाहत असते. पृथ्वीचं जे काही कोरिओलिस बल आहे, म्हणजे झटका बल म्हणतो आपण त्याला, कोरिओलिस बल, या कोरिओलिस बलामुळे इक्वेटर रिजन असतो. इथं पृथ्वीला चक्कर टाकणारा जो काही मॅडन जुलियन ऑसिलेशन जो फेज आहे किंवा ट्रेडविंड आहे, आपण त्याला व्यापारी वारे मराठीत म्हणतो, ते व्यापारी वारे ह्या इक्वेटरच्या आसपास फिरत असतात, पृथ्वीला चक्कर टाकत असतात. इथे सतत हाय प्रेशर एरिया असतो, इथे हाय प्रेशर एरिया नेहमी बनलेला असतो. आता कसं होतं की ही जी रेषा आहे तिला इंट्रा ट्रॉपिकल कन्व्हर्जन म्हणतात, I T C Z.
इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन म्हणजे उष्ण अभिसरण क्षेत्र, उष्ण जल अभिसरण क्षेत्र. आता हे काय होतं, जून महिन्यामध्ये हा इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन दहा अंशांनी वरती सरकतो आणि इथे नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टोपास्कल इतका हवेचा दबाव असतो हिमालयाच्या पायथ्याशी, आणि इथे असतो एक हजार चाळीस high pressure area. Intertropical convergence zone हा काय होतो, हा इकडे शिफ्ट होतो उत्तरेकडे, नॉर्थ डायरेक्शनकडे. म्हणून आपल्याकडे सात जूनच्या दरम्यान आपल्याकडे स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, मी टाकतोय इमेज पण टाकतोय की जेव्हा इथे हाय प्रेशर एरिया असल्यामुळे काय होतं की हिमालयाच्या पायथ्याशी दाब कमी होतो. तो कधी होतो, मेच्या एंडिंगला आणि जूनमध्ये. इथे दाब कमी झाल्यामुळे इथले जे काही बाष्प आहे, ट्रेड विंड आहे, ही ट्रेड विंड म्हणजे इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन जी लाईन आहे ती वरती सरकते आणि ती वरती सरकते, आपण त्याला म्हणतो मान्सून आला. नैऋत्य दिशा, ही नैऋत्य दिशा, नैऋत्य दिशेकडून जे काही मान्सून फ्लो करतो आपण त्याला म्हणतो मान्सून आला. आता सात जूनला मान्सून येण्याचा एक पिरियड असतो. बघा आता होतं काय, कधी कधी मान्सून तर येतोय. आता बघा आता आपण एक मिनिट या ठिकाणी तुम्हाला एक हे दाखवतो की बघा सध्या जो काही आपल्याला नैऋत्य मोसमी पाऊस येतो तो इथून येतोय. म्हणजे ही ट्रेड विंड जी आहे इथं वाहणारी, ही इकडे प्रेशर कमी असल्यामुळे ही ट्रेड विंड इकडे मादागास्कर देश इथे, या मादागास्करपासून I T C D I T C झेडला turn मारून ती ही लाईन बाष्प इकडे येतं. आणि हे बाष्प इकडे आल्यामुळे काय होतं की आपल्याकडे बाष्प आल्यामुळे आपल्याकडे सात जूनला पाऊस येतो. ही एक कन्सेप्ट आहे. बघा सध्या परिस्थितीत काय भानगड आहे आता ती आपण तुम्हाला सांगतो की काय परिस्थिती आहे. आपलं आपण म्हणतो की नेमकं शेतकऱ्यांना ह्या गोष्टी कोणी सांगत नाही, ह्या गोष्टी पुस्तकी झाल्या किंवा I am डीच्या पेजवरती असतात ते काही कोणी पाहत नाही. बघा सर्वांनी एक शब्द ऐकला असेल तो म्हणजे इंडियन ओशन डायपोल. आता हा इंडियन ओशन डायपोल काय आहे? शास्त्रज्ञांनी ही अभिसरण रेषा शोधली. इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन, विषुववृत्तीय पट्ट्याजवळ नेहमी उष्ण कटिबंधीय वारे चालू असतो, वाहत असतात व्यापारी वारे. आता आपल्याकडे जो मान्सून येतो तो इथून येतो. इथे इंडियन ओशन डायपोल सध्या न्यूट्रल आहे, न्यूट्रल कंडिशनला इथे. आता न्यूट्रल असल्यामुळे काय होतं माहिती का, इथून जे बाष्प येणार आहे ते वीक येतं. वीक वीक आल्यामुळे बाष्प खूप वीक आहे आणि सूर्य कर्कवृत्तावर होता, अजून पण कर्कवृत्ताच्या आसपास आहे, आता दक्षिणायन सुरू झालं. त्याच्यामुळे काय होतं की टेम्परेचर असतं आणि हे येणारं बाष्प प्लस स्थानिक वातावरण तयार होतं. आणि इस्रोनं जे रिव्हील केलं त्याच्यानुसार जे काही डस्ट पार्टिकल आहे त्याच्यामुळे असे क्लाउड फॉर्मेशन असं होतं की एकतर खूप जोरदार पाऊस होतो काही ठिकाणी, काही ठिकाणी होतच नाही. ह्या ज्या पावसाच्या टाईप्स बदलल्या आहे की मान्सून शिफ्ट झाला आहे आपण जे म्हणतो. भविष्यामध्ये जर ह्याच स्वरूपात जर प्रदूषण राहिलं तर कदाचित भारतीय मान्सून हा त्या ठिकाणी नष्ट होईल आणि कधीही भारतात पाऊस पडू शकतो. हा एक भाग झाला त्या ठिकाणी की बघा आता आपण जे इंडियन ओशन डायपोल जे म्हणतो, इंडियन ओशन डायपोल न्यूट्रल असणे, इथे ह्या ठिकाणी जर वॉर्मर वॉटर असलं, इथे वॉर्मर म्हणजे गरम, गरम जलधारा, आणि ऑस्ट्रेलियाजवळ इथे जर कोल्ड वॉटर असलं, कोल्ड वॉटर म्हणजे थंड पाणी, आणि इथे गरम पाणी, इथे गरम पाणी आणि इथे थंड पाणी ऑस्ट्रेलियाजवळ, तेव्हा ऑस्ट्रेलियामध्ये दुष्काळ पडतो आणि इथे उष्ण जलधारा तयार होतात आणि ती बाष्प low pressure high pressure low pressure एरियामुळे ते भारताकडे येतं. पण सध्या परिस्थिती काय आहे इथे, इथे गरम नाही आता. सध्या परिस्थिती कसली आहे इथे, इथे पण मध्यम आहे, कूल आहे आणि इथे पण कोल्ड आहे, म्हणजे सेम आहे, सेम टेम्परेचर इथे, त्याला न्यूट्रल कंडिशन म्हणतात. पण हळूहळू मॉडेल फॉरकास्ट जर बघितले तर ऑगस्ट आणि सप्टेंबरचे इथे वॉर्मर वॉटर तयार होत आहे, इथे वॉर्म वॉटर तयार होत आहे. इथे वॉर्मर वॉटर तयार झाल्यामुळे जोरदार बाष्प येणार आपल्याकडे. म्हणून साधारण तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल की इंडियन ओशन डायपोल हा इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह होत आहे, म्हणजे इथं वॉर्मर वॉटर तयार झाल्यामुळे इंडियन ओशन डायपोल हा पॉझिटिव्ह होणार आहे. ही झाली इंडियन ओशन डायपोलची इमेज पण मी टाकतो की साधारण पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील तापमानातील फरक. इथे उष्ण पाणी झाल्यानंतर भारतात जोरात पाणी येतो आणि इथे थंड. बघा काही काही वेळेस असं होतं की जून, जुलै आणि ऑगस्टपर्यंत देखील आपल्याकडे पाऊस येत नाही, खंड पडतो पावसाचा. त्याचं खंड पडायचं कारण की इंडियन ओशन डायपोल हा इथे कोल्ड वॉटर असतं आणि या कोल्ड वॉटरमुळे बाष्प येत नाही. आपण म्हणतो की काय झालं नेमकं. तर अशाच त्या सर्व गोष्टी आहे की सध्या आता न्यूट्रल कंडिशन आहे, पॉझिटिव्ह पण नाही आणि निगेटिव्ह पण नाही, न्यूट्रल कंडिशन आहे. दोन्हीकडे सध्या सेम परिस्थिती बनलेली आहे, ती आता पॉझिटिव्ह होणार आहे. बरं, आता दुसरा सिस्टम की इकडे लो प्रेशर तयार व्हायला लागले या पॅसिफिक ओशनमधील जे आहे पॅसिफिक ओशनमध्ये ला निना विकसित हो होणार हे मॉडेल फॉरकास्ट करते. ला निनाचा पण तुम्हाला चार्ट याच्यावरती टाकतो मी, बघा त्याच्यावरून पाहून घ्या की खाली महिने मेन्शन केलेले आणि ग्रीन आणि रेडमध्ये दाखवलं आहे त्याच्यात. आता इथे साधारणपणे उद्या नऊ, दहा आणि अकरा नाशिक जिल्ह्यात मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. पण बघा, नाशिक जिल्ह्याचं होतंय काय, एक सिन्नरचा एक बेल्ट आहे आणि एक नांदगावचा आणि पूर्वेचा बेल्ट आहे. पाऊस त्या ठिकाणी फारच कमी पडतोय, तरी त्या ठिकाणी नाराज होत आहे. पण बघा, आमच्याकडे ज्या पद्धतीनं मॉडेलचा डेटा येतो, ज्या पद्धतीनं आम्ही आम्हाला फोरकास्ट येतात, त्या पद्धतीने आम्ही ते तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतो. तरी पण उद्यापासून पुढील नऊ, दहा आणि अकरा तीन दिवस नाशिकमध्ये पावसाची शक्यता आहे. पाऊस फार मोठा नसणार आहे, पाऊस फार मोठा नसणार आहे आपल्याकडे. भाग बदलत पडणार, काही भागात तो कदाचित पडणारही नाही. म्हणजे इथून जे लो प्रेशर गेलं काल ते वीक आहे, ते थोडंसं दूरवरून गेलं आपल्या आपल्याकडून, त्यामुळे आपल्याकडे तो पडणार. पण नंतर एक सिस्टम जी बनते, इथे बनते ती, आता ती सिस्टम बनते ना, तर मॉडेल सर्वच मॉडेल फॉरकास्ट करताय की सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीसला जोरदार पाणी दाखवत आहे मॉडेल सध्या. आता कसं असतं, त्याचा एक ट्रॅक बनवला जातो. इथं लो प्रेशर तयार झालं की ते पश्चिमेकडून पूर्वेकडून पश्चिमेकडे चालतं, असा ट्रॅक असतो त्याचा. आणि मध्य भारतातून जेव्हा जाताना इथे जोरदार पाणी पाडतं ते. आता आपल्याकडे जो सोळा तारखेला पाऊस येणार, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, सध्या तरी ट्रॅक त्याचा ट्रॅक हा नाशिक जिल्ह्यावरून आहे. त्याच्यामुळं मॉडेल पन्नास एम एम साठ एम एम पाऊस दाखवत आहे सोळा तारखेपासून. याचं कारणच की त्याचा ट्रॅकच नाशिकवरून जातोय. समजा थोडा फार दोनशे किलोमीटर आजूबाजूला जरी सरकला तरी पण सोळा तारखेपासून नाशिक जिल्ह्यामध्ये चांगल्या पाण्याची शक्यता आज तरी मॉडेल दाखवत आहे. त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्या. तिसरं जे येणार आहे ते देखील सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान आणि चौथं जे आठ ऑगस्टला येणार आहे त्याचं आपण नंतर बोलू. पण हा अंदाज लक्षात घ्या तुम्ही. मी जे सांगितलं की पाऊस येण्याच्या गोष्टी जे आहेत, शेतकऱ्यांची एक मत आहे की भाऊ दुष्काळ का पडलाय आणि दुष्काळ का पडतो, पाऊस का लांबतो, त्याची कारणं आपण सांगितली. आणि इस्रोने जे काही रिव्हील केलं की डस्ट पार्टिकलमुळे देखील ढगांचं फॉर्मेशन बदलतंय, वेगळ्या पद्धतीने ढग विकसित होत आहे, तो एक देखील पूर्ण त्याच्यावरती देखील निर्भर नाही आपण. थोडक्यात ऑक्सिजन जो रिलीज होतो तो झाडांपासून रिलीज होतो आणि झाडं कमी झाल्यामुळे ऑक्सिजन प्रमाण कमी होतं आणि ऑक्सिजनच्या तीन अणूपासून ओझोनचा लेअर, ओझोन वायू तयार होतो. आपल्याला माहिती आहे ॲटोमॉस्फिअरमध्ये एका लेअरमध्ये ओझोन वायू आहे, तो सूर्यापासून येणारे अल्ट्राव्हायोलेट किरण त्या ठिकाणी थांबवले जातात आणि टेम्परेचर मेंटेन असतं, ते चौऱ्याण्णवच्या आधी मेंटेन होतं. पण जसं जसं जागतिकीकरण, औद्योगिकरण वाढलंय, सिमेंटची जंगलं वाढली, बिल्डिंग वगैरे आपण म्हणतो, कारखानदारी वाढली आणि जे काही गॅसेस आहे, कार्बनचे गॅसेस आहे, त्यांचं सिक्रेशन जे वाढलंय त्याच्यामुळं पूर्ण डिस्टर्ब झालंय. आणि हा टेम्परेचर अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्नवर जे टेम्परेचर गेलंय त्याचं कारणच हे एरोसोल आणि त्याचा परिणाम हा सगळा इंडस्ट्रीयल सेक्टर वाढला आणि त्या परिणाम झाडं कमी झाले. ह्या जे ॲब्झॉर्प्शनला कार्बनला झाडच पाहिजे आणि झाडांचं खूपच प्रमाण कमी आहे, त्यामुळे आम्ही नेहमीच म्हणतो की झाडे लावा झाडे जगवा. हा एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या आणि जो अंदाज सांगितला तो पण तुम्ही लक्षात घ्या. साधारणपणे सोळा तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात सगळीकडे चांगला पाऊस राहणार आहे. जो आपण जी नऊ दहा अकरा जी पाऊस जी तारीख सांगितली, आज आठ तारीख होती, आज आज देखील नाशिक जिल्ह्यात ठिकठिकाणी पाऊस झाला. नऊ दहा आणि अकरा. आता ह्या काळामध्ये मी जे गोष्ट सांगितली की इंडियन ओशन डायपोल न्यूट्रल आहे, त्याच्यामुळे बाष्प कमी येत आहे, पण एखादं लो प्रेशर जेव्हा येईल तेव्हाच आपल्याला पाऊस येईल, हे देखील मी त्या ठिकाणी मेन्शन केलं होतं. त्या त्यानुसार तुम्ही शेतीचे कामाचं नियोजन करा हे हे सांगतो. आणि पहिल्यांदा देखील सांगितले की पुरेशी ओल असल्याशिवाय पेरणी करू नका, त्या पद्धतीने लोकांनी केलंय. ज्या ठिकाणी ऐकलं नाही लोकांनी त्या ठिकाणी दुबार पेरणीची वेळ देखील आली लोकांवरती. त्यामुळे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आमचं जे काही पॅरामीटर्स आहे सगळे मॉडेल नुसार आम्ही फॉरकास्ट करत असतो. आणि बघा असं करताना मॉडेलमध्ये काही वेळेस व्हेरिएशन होतं किंवा ट्रॅक बदलला जातो, थोडाफार चेंजेस होतो, त्याच्यामुळं पाऊस हा कमी जास्त होतो, त्याच्यामुळे लक्षात घ्या. दुसरं, नाशिक जिल्हा हा पश्चिम घाटावर वसलेला आहे. कसारा घाट संपल्यानंतर उंचावरती नाशिक जिल्हा वसलेला आहे, त्याला पश्चिम घाट म्हणतात. पश्चिम घाट हा पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सांगली, सातारा, सांगली थोडी अंडर येते, सातारा, पुणे आणि नाशिक हे जे जिल्हे हे पश्चिम घाटावर असल्यामुळं इथे काय होतं माहिती का, हवेचा प्रेशर हा जास्त असतो. त्याच्यामुळं पश्चिम भागामध्ये जे काही जिल्हे आपल्याकडे घोटी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, दिंडोरी, त्याच्यानंतर काही हा जो प नाशिकचा पश्चिम भाग आहे या भागात पाऊस हा जोरदार असतो. पण जसं जसं पूर्वेकडे जावं म्हणजे जसं पिंपळगावपासून आपण जेव्हा खालतं येतो, चांदवडकडे येतो, तेव्हा चांदवडपासून अजून नांदगावकडे गेल्यानंतर नांदगावमध्ये पेरण्या नाही. तर बरेच लोक म्हणतात भाऊ पेरण्या नाही. बघा तर कसं असतं ते, जसं मॉडेल सांगतं त्या पद्धतीने आम्ही सांगतो आणि जसा निसर्ग आहे तसा तो त्या त्या पद्धतीने तो पडणार आहे. त्याच्यामुळं दोन ट्रॅक तर झाले. नांदगावच्या भागात अजून पाऊस कमी आहे. त्याच्यानंतर सिन्नरच्या भागात देखील पाऊस हा एक वेगळा ट्रॅक त्यांनी दोन वर्षापासून डेव्हलप झाला आहे की सिन्नरचा जो गुळवंच वगैरे दोडी दापूर जो परिसर आहे त्या परिसरामध्ये देखील पाऊस पर्जन्यमान हे नॅचरलीच कमी झालं आहे. सिन्नरच्या नांदगावच्या देखील बेल्टमध्ये तो पाऊस हा कमी झाला आहे. त्याच्यानुसार हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. आपण काही जर चेंजेस झालं मॉडेलमध्ये तर सोळा तारखेच्या पावसाबद्दल परत एकदा व्हिडिओ बनवू आपण आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी मी माहिती देणार काही चेंजेस झाले तर. आज तरी हाच अंदाज आहे मॉडेलनुसार की सोळा ते एकवीस जोरदार पाणी राहील आणि उद्यापासून देखील मध्यम स्वरूपाचा हलक्या ठिकठिकाणी पाणी होईल. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. धन्यवाद.